महात्मा फुले नगर तुर्भे येथे बौद्धजन सेवा संघाच्या वतीने वृक्षारोपण. मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड, उन्हाळ्यात लावण्यात येणारे वणवे, दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर, वातावरणातील ओझोन वायूची कमी होणारी तीव्रता यामुळे झालेली जागतिक तापमान वाढ या बाबी लक्षात घेता झाडे लावणे व त्यांचे संगोपन करणे ही भविष्यकाळाची गरज बनली आहे. हीच बाब लक्षात घेता व झाडे लावा झाडे जगवा हा पर्यावरण पोषक संदेशाची अंमलबजावणी तुर्भे येथे अध्यक्ष सुनील शंकर साळवे यांच्या संकल्पनेतून करण्यात आली. poladpur तालुक्यातील महात्मा फुले नगर तुर्भे बुद्रुक येथे शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी बौद्धजन सेवा संघ तुर्भे बुद्रुक यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. मुंबई व ग्रामीण समितीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत 50 ते 60 वृक्षांचे वृक्षारोपण केले. यावेळी अध्यक्ष सुनील साळवी, सचिव सचिन साळवे, संघटक दीपक साळवी, मार्गदर्शक आदेश साळवी, खजिनदार विशाल साळवी, सुमेध साळवी, सागर साळवी, ग्रामीण अध्यक्ष विठोबा साळवी, ग्रामपंचायत सदस्य राजेश साळवी, सुदेश जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पर्यावरणाचे संवर्धन व संरक्षण करणे हेच आमचे उद्दिष्ट असून यापुढेही वृक्षारोपणाचे हाती घेतलेले कार्य सुरूच ठेवू अशी प्रतिक्रिया खासगी वाहिनीशी बोलताना दिली आहे.
जय भीम. बौद्धजन सेवा संघ मुंबई भिवंडी आणि त्याचप्रमाणे स्थानिक भावकी तुर्भे यांच्या वतीनं आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं झालेला आहे. या सर्व सहकाऱ्यांचं मी त्यांना धन्यवाद देतो आणि आपला हा कार्यक्रम छानपैकी राबवला त्याबद्दल धन्यवाद.
बौद्धजन सेवा संघ मुंबई भिवंडी यांच्या विद्यमाने आज शनिवार दिनांक 22/6/2024 रोजी या संघाच्या माध्यमातून इथे ग्रामीण भागामध्ये वृक्षारोपण हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही आयोजित केलेला आहे आणि इथं सगळ्यांनी इथं सहकार्य केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आज जागतिक पर्यावरण दिन जो आहे तो पर्यावरणाच्या साठी आपण हा वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आहे तो शासनाच्या वतीने देखील आयोजित केलेला असतो, विविध संघटनेच्या माध्यमातून केलेला असतो आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. आपण सगळ्यांनी ह्याला इथं उपस्थित होऊन सहकार्य केलं त्याबद्दल आपले आभार. त्याचप्रमाणे हा दरवर्षी उपक्रम राबवण्यात येईल अशी आम्ही.
जय भीम. या ठिकाणी बौद्धजन सेवा संघ तुर्भे बुद्रुक मुंबई भिवंडी या आमच्या संघटनेच्या माध्यमातून जो वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला, त्याची संकल्पना या भावकीच्या आमच्या सन्माननीय अध्यक्ष सुनील शंकर साळवी यांनी ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली आणि हा उपक्रम राबवला. खऱ्या अर्थाने या वाढत्या तापमानामुळे आणि या निसर्गामध्ये झाडं पूर्वी पूर्वजांनी झाडं लावली होती, परंतु आता त्या झाडं नवीन पिढीमध्ये, नवीन जनरेशनमध्ये ती झाडं लावली जात नाही आहेत, झाडांची वाढ होत नाही आहे. या ठिकाणी जेणेकरून ह्या वाढत्या तापमानामध्ये आपल्याला सावली मिळावी आणि पुरेसा ऑक्सिजन मिळावा या उद्देशाने वृक्षारोपण आणि पर्यावरण संतुलित राहावं या उद्देशाने या ठिकाणी वृक्षारोपण आम्ही त्या भावकीच्या माध्यमातून केलेलं आहे. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि सर्वांनी या ठिकाणी हातभार लावून वेळात वेळ करून या ठिकाणी वृक्षारोपण केलं. सर्वांचं मी सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. जय भीम.